मध्ये राहा आणि उद्याच्या दिवसात तो सर्वे करून घ्या. आणि हे सगळे प्रश्न जर सुटले नाही तर येत्या तेवीस तारखेला दुपारी तीन वाजता आपल्या पक्षाचे शिष्टमंडळ आपल्या प्रत्येक पाड्यामधले दोघं दोघं तिघं तिघं येतील आणि ग्रामसेवक आणि संबंधित विषयाचे अधिकारी येतील आणि इथे पुन्हा चर्चा होईल अशा पद्धतीचे त्यांनी आश्वासन आणि लेखी पत्र दिलं. आणि हे पत्र दिल्यानंतर सविस्तर पुन्हा चर्चा झाली आणि त्याच्यासाठी आपण हा मोर्चा आज इथेच थांबवतो. जर तेवीस तारखेपर्यंत आपले हे प्रश्न सर्व मार्गी लागले नाही किंवा आपल्याला योग्य पद्धतीचं सहकार्य केलं नाही तर पावसाळा झाल्यानंतर लोकांची भात पेरणी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात मोठ्या ताकदीने आपण जिल्हाभरातली लोक घेऊन प्रांत ऑफिसवर मोर्चा काढू आणि बेमुदत तिथे ठिय्या मांडू आणि त्यानंतर या सर्व अधिकाऱ्यांना बेमुदत तिथे घेराव घालायचा, अजिबात बाहेर पडून द्यायचं नाही. एवढंच सांगतो आणि आजचा मोर्चा आपण इथे स्थगित करू. आणि पुढे जे काय म्हणजे चांगल्या पद्धतीने पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलं, अधिकाऱ्यांशी आपण संघर्ष केला, भांडलो, पण त्यांनी ते सुद्धा माणूस आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या वैयक्तिक मनाला लावून घेतलं नाही पाहिजे. त्यांना तीन तास इथे उभा केला तर आमची लोक पण तीन तास बाहेर उभे राहिले उन्हात आणि त्यांना आमच्या लोकांचे प्रश्न त्यांनी पहिला म्हणजे समजून घ्यायला पाहिजे. जर लोकांचे प्रश्न सोडवले असते तर ही अशा पद्धतीची वेळ आली नसती. म्हणून तुम्ही सर्वांनी भात कापणीचे दिवस आहेत सध्या, पावसाळ्यात लोकांनी घरं सोडून ठेव उघडून ठेवल्यात आणि सर्वांनी वेळेतून वेळ काढून ह्या मोर्चामध्ये सामील झाले. प्रत्येक पाड्यापाड्यामध्ये जाऊन भांड्यांचे जे फॉर्म आहेत ते भरण्यात येतील, चांगल्या पद्धतीची योजना आहे ती, त्याला नंबर लागेल आणि आपापल्या प्रत्येक पाड्यामध्ये आणि इतर जी लोक असतील त्यांना सुद्धा तुम्ही सांगा की भांड्यांचे फॉर्म भरून घ्या. आणि आपल्याला एक म्हणजे शिक्षण आहे की लढल्याशिवाय आपला प्रश्न सुटत नाही. अशा पद्धतीने जे आज आपण बीडीओ असतील, पोलीस असतील किंवा ग्रामसेवक असतील, ह्या लोकांना जे आपण धारेवर धरलं, कायद्याच्या धारेवर, हे आपल्याला तुम्ही एकट्या एकट्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर तुम्ही तुम्हाला ऐकतील का ते? मग आपण संघटना केली पाहिजे, आपण एकत्र झालं पाहिजे. आपण लाल बावटाच्या नेतृत्वाखाली.